चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आजची रेसिपी ही अगदी नवीन आहे, तुम्ही कुठे कधी खायले खाल्लेली पण सुद्धा नसेल आणि बघितलेली नसेल. फार युनिक अशी रेसिपी आहे. आपण आज अंडे आणि बटाटा एकत्र करणार आहोत. आपल्या इथली डिश नाही आहे, इंडियन डिश नाही आहे ही. हे बघा, बटाटा आपल्याला असा छान किसून घ्यायचा आहे, त्यातलं सर्व आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. फार टेस्टी बनते डिश, झटपट बनते आणि रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं आहे हा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा पटकन ही डिश बनवून तयार होते. अंडे टाकून घेतले आपण, तीन अंडे घेतले येथे, फोडून घ्यायची ती छान अशी. मीठ चवीपुरतं टाकून घेऊ आपण. काळी मिरी पावडर सुद्धा थोडीशी टाकायची आपल्याला, पाव चमचा, चिमूटभर टाकली तरी चालेल. बटाटा यामध्ये घालून घेऊ आपण किसलेला. हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टेस्ट सुद्धा आपल्यासाठी नवीन असणार आहे, कारण शक्यतो आपण बटाटा आणि अंडा आपल्या इथे खाल्लं जात नाही आणि त्यामध्ये कांदा पात असल्यामुळे त्याची पूर्ण हे चेंज होणार आहे टेस्ट. लहान मुलांनाही भरपूर आवडेल व आपल्या घरातल्या माणसांनाही नक्की एकदा ट्राय करायला द्या. रेड चिली फ्लेक्स टाकला आहे मी तिखटासाठी यामध्ये. आपल्याला पाहिजे असेल तर आपण हिरवी मिरची सुद्धा बारीक कापून टाकू शकतो, पण रेड चिली फ्लेक्सनी याची टेस्ट अजून उत्तम येते. पटकन बनणारी रेसिपी आहे. कांदा पात टाकल्यामुळे फार याची भन्नाट अशी टेस्ट येते. वेगळी अशा चवीची आपली ब्रेकफास्टची डिश ही तयार होऊ शकते फार झटपट बनवून मिनिटामध्ये. यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचंय आपण. आपण बटर ऐवजी तेलाचा सुद्धा यामध्ये वापर करू शकतो. आता हे जे मिश्रण आपण बनवलं आहे बटाट्याचं आणि अंड्याचं, हे यामध्ये आपण पसरवून घेऊ छान असं. बघा, यामध्ये आपण चीज टाकून घेऊ. चीज हे लहान मुलांच्या भरपूर आवडीचं असतं, भरपूर टाकायचं आहे यामध्ये, अजिबात कंजूसपणा करायचा नाहीये. म्हणजे एकदम टेम्पटिंग अशी आपली ही डिश तयार होते. रोज रोज तेच तेच नाश्त्याला खाण्यापेक्षा आपण ही वेगळी डिश एकदा नक्की ट्राय करा. आपण भरपूर प्रकारचे ऑमलेट करतो किंवा अंड्याचे वेगवेगळे पदार्थ करतो, पण तेच तेच सारखे सारखे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही नक्कीच एक अशी वेगळी डिश आहे आणि त्याचबरोबर ती पौष्टिक सुद्धा आहे.
मोस्टली स्पॅनिशमध्ये किंवा बाहेरच्या देशांमध्ये केली जाते. ही झटपट बनून तयार होते आणि सामान सुद्धा आपल्या घरातलंच आहे. हे हे बघा, थोडंसं दोन मिनिटं झाकण ठेवून दोन्ही बाजूने आपण ह्याला छान असं भाजून घेतलेलं आहे. वेगळं असं काहीही लागत नाही. आपल्या ज्या घरातल्या सामान जे असतं रोजचं वापरातलं जे अवेलेबल असतं त्यातच आपण हे करू शकतो. भरपूर अशी पौष्टिक बनते ही, आपण बघितलीच असेल, मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करायला हरकत नाही. आणि जर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा प्रकारच्या फार छान छान डिशेस मी घेऊन येत आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर छान छान डिश खायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की एकदा भेट द्या. तुम्ही तिथे गेला तर तुम्हाला कळेल, व्हेज नॉन व्हेज भरपूर डिशेस आपल्या आहेत येथे. आणि दर सोमवारी भाताचे वेगवेगळे प्रकार सुद्धा आपण छान छान वेगळे प्रकार तिथे सादर करत असतो. नक्की एकदा चॅनलला भेट द्या. जर ही नवीन डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.